नातं मैत्रीच्या पलीकडे आणि प्रेमाच्या अलीकडे भाग 3. मागच्या भागात पाहिलं, संकेत स्वराला प्रपोज करणार असतो, पण ती त्या दिवशी येत नाही. दुसऱ्या दिवशी त्याला सांगते की तिच्या ताईचे लग्न तिच्या आत्याच्या मुलाशी होणार असतं, पण ती त्याला जो मुलगा आवडतो त्याच्यासोबत पळून जाते. स्वराचे बाबा तिचं लग्न आत्याच्या मुलाशी लावून देणार असतात, ते ती संकेतला सांगते. स्वरा आणि संकेत दोघेही नाराज असतात. आता पाहू पुढे. स्वराच्या लग्नाला 8च दिवस राहिलेले असतात. तिला आता घरातून बाहेर पडायला मना केले होते. ती कदाचित शेवटची भेट होती संकेतची आणि स्वराची. संकेत तडफडत होता. जेवणावरची वासना उडाली होती. गप्प राहू लागला. त्याचे कशातच मन लागत नव्हते. खूप निराश झाला होता. घरच्यांपासून लपून रडत राहायचा. पुढे काय करावे त्याला सुचत नव्हते. तोच त्याला छान नोकरीसुद्धा मिळाली. त्याचं स्वतःच्या पायावर उभं राहायचं स्वप्न लवकर सत्यात उतरलं होतं, कारण त्याची जिद्द, त्याची चिकाटी, हुशारी. पण तरीही तो खुश नव्हता, कारण ज्या मुलीवर प्रेम केलं होतं ती तर त्याच्या आयुष्यातून निघून चालली होती. कधी कधी ज्या गोष्टीची जातकाप्रमाणे वाट पाहतो ती मिळाली तरी सुद्धा त्यापेक्षाही प्रिय अनेक गोष्टी हातातून निसटून जातात. अगदी तसेच झाले संकेतचे. नोकरी मिळाली पण प्रेम मात्र निसटून जात होते. स्वरा लग्नबंधनात अडकणार होती, ते सुद्धा तिच्या विरुद्ध होत होते. त्याला तिच्या मनाची तळमळ कळत होती, पण तिच्यापेक्षा जास्त अधिकार तर तिच्या जन्मदात्यांचा होता. म्हणून होणारी घुसमट त्याला सहनच होत नव्हती. खूप हतबल झाला होता. देवाकडे सतत प्रार्थना करत होता, स्वराचं लग्न मनाविरुद्ध होतंय, हे थांबव. भले माझ्याशी नाही, पण तिला जो मुलगा आवडेल त्याच्याशी होऊ दे देवा. तिचं स्वप्न पूर्ण कर देवा, तिचं स्वप्न पूर्ण कर. हेच असतं ना खरं प्रेम. स्वतःची नाही, फक्त आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याचं सुख देवाकडे मागणे, हेच असतं खरं प्रेम. प्रेमाचा सहवास नसला तरी आपलं प्रेम सुखी आहे ह्याच्यात समाधान शोधत असतं. भले स्वतःला कितीही त्रास होऊ दे, आपल्या प्रेमाला कसलाच त्रास नको, हेच असतं खरं प्रेम, जे संकेतचं होतं. इथेही स्वरा गुमसुम होती. लग्न होतं तरी तिला अजिबात आनंद नव्हता. आता तर तिने सर्वांशी बोलणे बंद केले होते. फक्त शांत असायची. न जाणे का पण सतत तिला संकेतची आठवण येत होती. तिला तर फोनवर बोलण्याची मनाई होती. आता तर काका काकी मामा मामी सर्वच पाहुणे आले होते. सर्व घर भरलं होतं. आनंदाचे वातावरण होते. स्वराला सोडून सगळे खुश होते.
त्या घोळक्यात ती एकटीच होती. भलेही तिने संकेतला प्रेमाची कबुली दिली नव्हती, पण तिचं मन सतत हेच सांगत होतं, तुझं खरं प्रेम संकेत आहे. मनाने ताबा सोडला होता, फक्त संकेत हवा होता. इतके दिवस आई बाबासाठी ती कधी व्यक्त झाली नव्हती. तिला माहीत होतं संकेत किती प्रेम करतो, किती काळजी घेतो, किती जपतो, पण स्वतःच्या आई वडिलांसाठी मनावर तिने बंधन लादले होते. पण जसजसं लग्नाचा दिवस जवळ येऊ लागला तसतसं तिच्या मनाने बंधन तोडले. तिचं मन तिला ओरडून सांगत होतं, स्वरा, तू चुकीचं वागते आहेस. ज्याने तुझ्याशी खरं प्रेम केलं आज तू त्याला ठोकर दिली आहेस आणि अशा माणसाशी लग्न करते आहेस ज्याच्याविषयी तुझ्या मनात तसूभर भावना नाही. खरंच राहशील का त्याच्यासोबत खुश? स्वरा फक्त रडत होती. तिच्या हातात काही शिल्लक नव्हते. लग्नाला सामोरे जावेच लागणार होते. तोच एकमेव पर्याय होता. स्वराचे लग्न जवळ आले होते. 2च दिवस बाकी होते. तिच्या हातावर मेहंदी होती. त्यावर तिच्या होणाऱ्या नवऱ्याचे मंगेशचे नाव होते. तरी तिला संकेतच आठवत होता. सगळे तिच्या रूपाचं कौतुक करत होते. आजी कडाकडा बोटं मोडून नजर काढत होती. तिची आई कामाच्या व्यापात होती, पण लेक जाणार या भावनेनं सतत भावनिक होत होती. तसा स्वराने आईला कधीच कोणत्याही गोष्टीचा त्रास दिला नाही किंवा हट्ट केला नाही. स्वरा शेणफळ होती. आईने जेवढे लाड करायचे तेवढे केले होते. आईला स्वराचं खूप कौतुक वाटायचं, कारण स्वराचा स्वभावच खूप गोड होता. जो तो स्वराचं सतत कौतुक करायचा. आपल्या मुलांचं कौतुक ऐकलं की प्रत्येक आईवडिलांची मान ताठच होते. आईलाही माहीत होतं स्वराला मंगेश सोबत लग्न करायचे नाही, पण बाबापुढे आयुष्यभर तिने नमतच घेतलं होतं. त्यात स्वराची बहीण पळून गेली ह्याचा दोष तिच्या माथी बाबांनी सहज मारला. मुलीकडे लक्ष दिले नाही म्हणून तिने हे पाऊल उचललं. स्वराची आई लेक पळून गेल्यापासून नाराज झाली होती. जो तो तिला सतत टोमणे मारत होता. तिचे हसू झाले होते. ती सुद्धा मानसिक त्रासातच होती. पोटच्या पोरीने असे केले होते. मुलगी गेल्यापासून स्वराच्या बाबांनी तिच्या आईशी बोलणे टाकले होते. स्वराला प्रचंड दडपण आले होते. म्हणून तर घरात असे वातावरण आणि जर लग्नाला नकार दिला तर अजून बाबा आईशी विचित्रपणे वागतील.
आईची काहीही चूक नसताना बाबा असे वागत होते. तिला आईचा त्रास अजिबात बघवत नव्हता. त्यात लग्न होऊन जाणार, त्यानंतर आईचं कसं होणार हा विचारसुद्धा तिच्या मनाला खात होता. आईचा केविलवाणा चेहरा पाहिला की तिला प्रचंड त्रास व्हायचा. त्यामुळे ती मनात नसताना सुद्धा नको असलेल्या लग्नाला तयार झाली होती. नेहमीच आई बाबांचा मान तिच्यासाठी महत्वाचा राहिला होता, आजही होता. पण ह्या दुविधेमध्ये असताना सुद्धा तिला संकेतला विसरणं मुश्किल होऊन बसलं होतं. कसं विसरणार होती संकेतला? तो किती प्रेम करत होता. न बोलताही त्याचे डोळे तिला सांगून जायचे. किती आदर करत होता. मैत्रीच्या पलीकडे नाते गेले होते आणि अगदी ते प्रेमच आहे ह्याची जाणीव सतत तिला होत होती. कधी नव्हे ते आज ती खूप तुटून पडली होती. ज्या प्रेमाने तिचे आयुष्य बदलून गेले होते, विविध रंग भरले होते, आज त्याच प्रेमाच्या विरहाने तिचा प्रत्येक क्षण बेरंग झाला होता. तिला जगण्यातच रस नव्हता. तिचं मन जणू ग्वाही देत होतं, संकेतच तुझ्यासाठी योग्य आहे. तरीही तिने प्रेम आणि जन्मदात्यामधून निवडलं होतं जन्मदात्याला. त्यांना त्रास देऊन तिला सुखी राहायचं नव्हतंच. तरीही आजपर्यंत जे प्रेम संकेतनं दिलं त्याच्या सर्व गोड आठवणी एकदा अनुभवायच्या होत्या. तिने कागद घेतला आणि त्याच्यावर संकेतच्या पहिल्या भेटीपासून शेवटपर्यंतच्या आठवणी लिहू लागली आणि अश्रूंना वाट मोकळी करून दिली. लिहित होती त्याचं पवित्र प्रेम, त्याची तिची झालेली पहिली भेट, हळूहळू मैत्रीचं रूपांतर प्रेमात होताना ओथंबून आलेल्या अनेक भावना आज जशाच्या तशा उतरवत होती त्या कागदावर. त्याने दिलेली पहिली भेट, तिच्यासाठी तासन तास वाट बघणं, त्याच्या डोळ्यातील चमक, त्याचं मनातलं प्रेम, कॅन्टीनमध्ये घडलेले किस्से, कॅम्पसमध्ये हरवलेले क्षण वेचत होती. तो सोबत असताना सुरक्षित असल्याची भावना, तिला निरोप दिल्यावर ती नाहीशी होईपर्यंत त्याचं तिच्यासाठी तिथेच थांबणं, तिला सतत पाहणं, तिला पाहिल्यावर सुंदरसं हास्य, निरागसता होती संकेतमध्ये, मन मोकळेपणाने बोलणारा, मन घेवडा असा. स्वराच्या मनात काय चाललं आहे हे तिच्यापेक्षाही जास्त संकेतला कळायचं. कोणी दुसऱ्या मुलाने स्वराला पाहिलं की संकेतला कसं तरी व्हायचं, बेचैन व्हायचा. स्वराला त्याची आक्तिकता समजायची. त्याचा चेहरा उतरून जायचा. त्याचे हावभाव सतत सांगायचे, स्वरा तू फक्त माझी आहेस, फक्त माझी. वेडावला होता तो तिच्यासाठी. सर्व काही तिने कागदावर लिहिले. खूप गोड आठवणी आज जगली.
सर्व काही आठवलं. क्षणात हसत होती तर क्षणात रडत होती. मनातल्या मनात संकेतला मनापासून माफी मागितली. संकेतशी संवाद साधत होती. संकेत, तू मला खूप प्रेम दिलं, पण मी तुला काहीच देऊ शकले नाही. तू माझ्या आयुष्यात आला, मला खूप सुंदर आठवणी दिल्या ज्या मी कधीच विसरणार नाही. खूप छान भावना होती. कोणीतरी माझ्यावर खूप प्रेम करत आहे. किती वेळा तू प्रयत्न केला मला प्रपोज करण्याचा आणि मी फक्त तुला हुलकावणी दिली, कारण मला आई बाबांना दुखवायचं नव्हतं. पण आज मन खूप त्रासले आहे. तुझी खूप आठवण येते. 2 दिवसाने मी कोणा दुसऱ्याची होईल, त्यानंतर तुझा विचार करणे माझ्यासाठी योग्य नाही. म्हणून आजचा क्षण फक्त तुझ्याबरोबर घालवते आहे. माझ्याजवळ तू नाहीस, पण तुझ्या आठवणीमुळे तुझा भास होतो आहे. असे वाटते आहे बाजूलाच बसला आहेस. बरं झालं तू मला प्रपोज केलं नाही, नाहीतर तुझा सामना मी करू शकलेच नसते. मी सुद्धा खूप प्रेम केलं तुझ्यावर, फक्त व्यक्त केलं नाही. आपल्या दोघांचं अव्यक्त प्रेम, खरं प्रेम नेहमीच जिवंत राहील. काळजी घे संकेत, खुश राहा. मी देवाकडे हीच प्रार्थना करते, तुला खूप छान जोडीदार मिळो. नेहमी आनंदी राहा. मी तुला कधीच विसरणार नाही, कधीच नाही. तुझं अव्यक्त प्रेम. स्वराने आज मन मोकळं केलं. कधी झोप लागली ते कळलंच नाही. सकाळी उठून पाहते तर घरात कालवा चालला होता. सकाळी जोर जोरात आवाज येऊ लागले. स्वरा खडबडून जागी झाली. रूममधून बाहेर आली, पाहते तर काय, वडील जोर जोरात फोनवर बोलत होते. तू माझ्या पोरीची लाज काढत होती, तुझ्या मुलानेही तेच केले. तो सुद्धा चुकीचं वागला. लग्न नव्हतं करायचं तर सांगायचं होतं, उगाच आम्हाला कशाला लग्नासाठी हो बोलायचं. सगळे पाहुणे मंडळी सामानाची बांधाबांध करू लागले. स्वराचे लग्न टळले होते. स्वराचा होणारा नवरा मंगेश याने दुसऱ्याच मुलीशी लग्न करून तिला घरी आणलं होतं. स्वराच्या कानावर विश्वास बसत नव्हता, कारण 2च दिवस लग्नाला बाकी होते आणि मंगेशने असे केले होते. खरं तर ती खूप खुश झाली. संकेतची प्रार्थना जणू देवाने ऐकली होती. स्वराचा आनंद गगनात मावत नव्हता. तिला गगन ठेंगणे झाले. सुंठी वाचून खोकला गेला होता. स्वरा रूममध्ये जाऊन आनंदाच्या भरात उड्या मारायला लागली. आज तिला विश्वास पटला होता, देव आहे.
तोंडावर आलेलं लग्न अशा पद्धतीने टळलं होतं. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तो स्वराची आई आली. आई देखील खुश होती. तिलाही बरं वाटलं लग्न मोडले म्हणून. असंही तिला स्वराचे लग्न तिथे करायचेच नव्हते. पण तिच्या बाबांच्या विरोधात जाणं म्हणजे वाघाच्या जबड्यात हात घालण्यासारखे होते. स्वराच्या डोक्यावर आईने हात ठेवला आणि म्हणाली, तुझे बाबा अगदी मान मर्यादेसाठी पाठीपुढे पाहत नाही. मी जी चूक केली ती तू करू नकोस. मला माझ्या मर्जीने आयुष्य जगताच आले नाही. तू तसं अजिबात करू नको. तुझी सर्व स्वप्न पूर्ण कर. तुला तुझ्या आयुष्यात काय हवं आहे ते नेहमी कर. दुसऱ्यांच्या मर्जीने आयुष्य नको जगूस. जे तुझ्या मनाला बुद्धीला पटेल तेच कर, कारण तेच बरोबर असतं आपल्या हितासाठी. मन मारून जगण्यात अर्थ नाही. मी तेच केलं. मनाच्या विरोधात जगत राहिले. तुझे बाबा जे बोलतील ती पूर्व दिशा. आता आयुष्यात काय राहिलं? हातातून वाळू निसटावी असंच झालंय बघ. स्वराने आईला प्रश्न विचारला. आई, तू बोलते तुझ्या बुद्धीला मनाला पटेल ते कर. खरंच तेच योग्य आहे का? मग तू का नाही वागली तुझ्या मनासारखं? आई, हो, जे निर्णय आपण मनाविरुद्ध घेतो ते नेहमी पश्चाताप देतात. माझं लग्न जमलं तेव्हा मी 12 वर्षाची होते. ना धड शिक्षण ना काही ज्ञान. तुझ्या बाबाला पाहिलंही नव्हतं. लग्न झाले तेव्हा मला काही कळत नव्हतं, म्हणूनच तर नेहमी त्रास सहन करत राहिले. मी या घरात लग्न करून आले आणि तुझ्या आजीने बाबाने एक दिवस सुखाचा जाऊ दिला नाही. मशीन असल्याप्रमाणे राबत राहिले आणि दोन्ही मुली झाल्या म्हणून तुझे बाबा कधीच माझ्याशी प्रेमाने बोलले नाही. माझी अवस्था खुंट्याला बांधलेल्या जनावरासारखी झाली. मी हसायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही, माहेरी जायचं नाही, कोणाला बोलवायचं नाही. अगदी आजारी पडले तरी डॉक्टरांकडे सुद्धा जायचं नाही. मी खूप हाल काढले. मला असे वाटते माझ्या मुलींच्या हे असलं दुःख वाटायला नको. तू अजून पुढे शिक, मोठी हो. शिक्षण हे हवेच. खूप शक्ती आहे शिक्षणात. माझ्या अज्ञानाने जणू मला कमजोर बनवलं होतं, पण तू डगमगू नको. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. खूप प्रगती कर. स्वराने आईला कवटाळले. तिला आज मुक्त झाल्यासारखे वाटले. स्वरा आज खरंच मुक्त झाली होती.
आईच्या त्या शब्दांनी तिला खूप बळ दिले. तिने ठरवलं पुढे शिकायचं. तिला संकेतला भेटायची ओढ लागली. कधी संकेतला सांगते आहे असे झाले. आतुर झाली होती ती. आयुष्याला सुंदर वळण आले होते. क्रमश कथालेखन अश्विनी पाखरे ओगले. तुम्हाला जर कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तुमच्या कुटुंबासोबत, मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.